उन्हाळी वाळवण रेसिपीमधील आज आपण तांदळाच्या पापड्या करणार आहोत. न चिरता अगदी परफेक्ट तसेच परफेक्ट प्रमाणबद्ध ही रेसिपी आपण तयार करणार आहोत. त्याचबरोबर तळल्यानंतर अगदी पांढऱ्या शुभ्र येणाऱ्या आणि तिप्पट फुलणाऱ्या या तांदळाच्या पापड्या कशा बनवायच्या ते आपण पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, रोजचा आहार या फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण खुसखुशीत तांदळाच्या पापड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. त्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये ठेवले होते. त्यानंतर 8 ते 9 तास फॅनखाली सुकून त्यामध्ये अर्धी वाटी साबुदाणा टाकून गिरणीमधून दळून आणलेला आहे. ज्या पातेल्याच्या मापाने आपण तांदळाचं पीठ घेतलं त्याच पातेल्याच्या मापाने आपण 2 पातेले पाणी घेणार आहोत. पाणी घेताना 2 पातेले पूर्णपणे भरून न घेता थोडेसे कमी घ्यायचे आहे. त्यानंतर पाण्याला आपण उकळी आणण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत यामध्ये आपण पांढरे तीळ टाकलेले आहे. त्यानंतर ह्या चमच्याच्या मापाने आपण 1 चमचा आणि अगदी वरती थोडंसं एवढा आपण पापडखार घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा मीठ. त्यानंतर आपण पूर्वतयारीमध्ये हे कागद घेतलेले आहे, प्लास्टिकचे कागद घेतलेले आहे. याच्या साहाय्याने आपण हे पापड्या करणार आहोत. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत पापडखार आणि मीठ. पाणी यासाठी छान असं उकळलेलं असायला हवं. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे लो करायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला एका हाताने पीठ टाकत दुसऱ्या हाताने छान असं आपल्याला हे लाटण्याच्या साहाय्याने हटवून घ्यायचं आहे. हे पहा, एकसारखं हलवत पिठामध्ये कुठेही गाठी राहणार नाही. या पद्धतीने तुम्हाला छान असं हे हटवून घ्यायचं आहे. साधारणतः 20 मिनिटांमध्ये हे पीठ अगदी व्यवस्थित असं हटून होतं. त्यानंतर 20 मिनिटांनंतर तुम्हाला पीठ अगदी व्यवस्थित असं हटून झाल्यानंतर ते उलथणीच्या साहाय्याने पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून द्यायचं आहे. त्यानंतर ते 2 तास मी लो फ्लेमवर गॅसवर तवा ठेवला आणि त्यावर हे पातेल्यात पीठ ठेवून व्यवस्थित असं वाफवून घेणार आहे. कमीत कमी 2 तास तरी तुम्हाला हे वाफवायचं आहे. जर हे पीठ व्यवस्थित वाफवले गेलं नाही तर तुमचे पापड चिरतात. त्यासाठी तुम्हाला 1.5 ते 2 तास गॅसवर तवा ठेवायचा आहे आणि तव्यावर हे पातेले ठेवून पूर्णपणे मंद गॅसवर छान असं पीठ वाफवून घ्यायचं आहे.
हे पहा, पीठ अगदी एकसारखं आपलं हटून तयार झालेलं आहे. यामध्ये कुठेही गाठी राहिलेल्या नाही, अगदी व्यवस्थित असं हे पीठ हटले गेलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून आपण 2 तास दणदणीत याला वाफ काढून घेणार आहोत. खाली तवा ठेवलेला आहे गॅसवर आणि त्यावर हे पातेलं ठेवलं होतं. 2 तास झालेले आहे, पीठ छान असं शिजलेलं आहे. आता आपण याच्या पापड्या तयार करून घेणार आहोत. सुरुवातीला पीठ चांगलं मळून मी त्याचे गोळे तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर अशा पद्धतीने छान असे गोळे करून घेतल्यानंतर कागदाला अगदी थोडंसं सुरुवातीला तेल लावायचं आहे, त्यानंतर पुन्हा एकदा तेल लावायचं नाही. हे पहा, अशा पद्धतीने छान असं आपण पापड्या करून घेणार आहोत. अगदी पातळ अशी पापडी केली आहे, कुठेही चिरा जात नाही, अगदी व्यवस्थित अशी पापडी तयार होत आहे. हे पहा, अशा पद्धतीने सर्व पापड्या आपण तयार करून घेणार आहोत. उन्हाळी वाळवणाच्या ज्या रेसिपी आहे त्यामध्ये तेलाचा वापर तुम्हाला अगदी कमी प्रमाणात करायचा आहे, जेणेकरून आपण ते वर्षभरासाठी साठवून ठेवतो, त्यामुळे कमीत कमी तेलाचा वापर करून हे पदार्थ तयार करायचे असतात. हे पहा, अशा पद्धतीने एकसारख्या आकारावर छान असं आपण पापड्या तयार करून घेणार आहोत. ह्या पापड्या तयार करण्यापूर्वी आपण त्याचे छोटे छोटे उंडे करत आहोत. त्या अगोदर तुम्हाला पीठ हे व्यवस्थित पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. त्यानंतर उंडे करून घ्यायचे आहे आणि एकसारख्या आकाराच्या आपल्या सर्व पापड्या बनवून तयार झालेल्या आहे. छान अशा उन्हामध्ये, कडकडीत उन्हामध्ये आपण 2 दिवस वाळवून घेतलेले आहे. त्यानंतर उन्हामध्ये वाळल्यानंतर आपल्या पापड्या तळण्यासाठी तयार आहे. आता मी तुम्हाला यातील काही पापड्या तळून दाखवते. आता मी ही रात्रीची व्हिडिओ काढलेली आहे, 2 दिवस वाळवल्यानंतर, त्यामुळे थोडीशी अंधार आलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकाल, मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही पापडी तळून दाखवत आहे, तिसऱ्या दिवशी पापडी तळून दाखवत आहे. हे पहा, छान अशी फुललेली आहे, तिप्पट फुललेली आहे. अशा पद्धतीने तांदळाची पापडी आपली बनवून तयार झालेली आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.